नमस्कार, आज आपण अतिशय पौष्टिक अशी एक रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी तांदूळ मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि स्वच्छ धुतल्यानंतर त्यात पाणी घालून आपल्याला तो तीन चार तासापर्यंत भिजवून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आपण अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि तीसुद्धा तांदळाप्रमाणे स्वच्छ धुवून आपण तिला तीन चार तासासाठी भिजत घालणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहत आहोत की डाळ आणि तांदूळ आपले छान भिजलेले आहेत. तर सुरुवातीला आपण तांदूळ जे आहेत तर हे मिक्सरच्या पॉटमधून अतिशय बारीक अशी पेस्ट त्याची करून घ्यायची आहे. आणि ते एका बाउलमध्ये आपण आता काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण मुगाची डाळ ही घेणार आहोत आणि तीसुद्धा आपल्याला बारीक अशी पेस्ट त्याची करून घ्यायची आहे. आणि ह्या मुगाच्या डाळीमध्ये आपल्याला ज्या हिरव्या मिरच्या आपण घालणार आहोत तर त्यासुद्धा आपण घालून घ्यायच्या आहे. आणि त्यासोबत मी कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालून घेतली होती, त्यामुळे छान असा हिरवा रंग आपल्या ह्या पेस्टचा आलेला आहे. आणि तिसरा जो पदार्थ आहे तो तर अतिशय पौष्टिक असा हा आहे दुधी भोपळा. तर त्यातला एक तुकडा आपण घेतलेला आहे आणि त्याचे सालं काढून आपल्याला तो छान किसून घ्यायचा आहे. अद्रक किसण्याच्या किसणीने म्हणजे अतिशय बारीक किसणीने मी हा दुधी भोपळा किसून घेतलेला आहे. आणि हे मिश्रण आता आपण एकत्र करणार आहोत. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि त्यासोबत किंचित अशी हळद, तिखट आणि धने पावडर घालून घेणार आहोत. तिखट आपल्याला कमी वापरायचं आहे कारण आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. त्यानंतर आपण कसुरी मेथी आणि ओवा या मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे. आणि छान हे मिश्रण एकत्र करून थोड्या वेळ दहा पंधरा मिनटं आपल्याला त्याला रेस्ट द्यायची आहे.
आणि त्यात किंचित आपण पाणी घात घालून घेतलेलं आहे. आता एका लोखंडी तव्याला आपण थोडं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर हे मिश्रण आपण ओतून छान असं गोलाकार त्याला चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेतलेलं आहे. आणि कडेने पुन्हा आपण थोडंसं तेल सोडणार आहोत आणि त्याच्यानंतर वरून झाकण ठेवून द्यायचं आहे. एक तीन ते चार मिनटापर्यंत आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर झाकण काढून आपल्याला जे पेसरट म्हणूया आपण तर हे उलटून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडं एक ते दोन आपल्याला जे पेसरट आहे काढायला थोडे जड जातात आणि त्यानंतर अतिशय भरभर असे हे पेसरट तव्यापासून सुटतात आणि भरभर आपले ते तयार होतात. आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळी आपल्याला जेवणामध्ये आपण हे बनवू शकतो. तर अतिशय पौष्टिक या दृष्टीने आहे की यात दुधी भोपळा आहे, तो हार्टसाठी खूप चांगला असतो. लोह, कॅल्शियम, फायबर, अँटीऑक्सिडंट सगळंच त्यामध्ये असते. आणि मूगडाळसुद्धा पचनासाठी आपल्याला मदत करते, हलकी असते ती पचनासाठी, तसंच स्नायूच्या वाढीसाठी मदत करते. आणि सगळे असे पोषक घटक यात असल्यामुळे अतिशय सुंदर आणि चवीलासुद्धा अतिशय तो सुंदर लागतो. भाजी पोळी करण्याचा कंटाळा आला की या पद्धतीने आपण हे करू शकतो. आणि त्यासोबत दह्यातली मी डाळीची चटणी केलेली आहे, म्हणजे पुन्हा डाळ आपल्या त्यासोबत आली आणि थोडं दही आलं. तर ही माझी अशी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्यासोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा, त्यामुळे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल. कारण अशाच पद्धतीच्या रेसिपी आपण पुढेसुद्धा आणणार आहोत. म्हणजे दुधी भोपळा आहे, बहुतेक मुलांना हे आवडत नाही, तर त्याचा असा वेगवेगळ्या पद्धतीने आपण उपयोग करणार आहोत. आणि जो नावडता भोपळा आहे तर त्याला आपण आवडता बनवणार आहोत. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने ह्या रेसिपीसुद्धा मुलांना आवडतात आणि ते आवडीने खातात आणि ते त्यांच्या पोटामध्ये या पद्धतीने जाते. तर त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकनचं बटनसुद्धा नक्की दाबायचं आहे. धन्यवाद.